भाजपच्या वतीने देगलूर शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील बुद्धविहारात छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार नीलाताई भांगे, प्रभाग क्रमांक 12चे नगरसेवक पदाचे उमेदवार अशोक कांबळे, शुभांगी बिरादार, वैष्णव दीपाली यांनी त्यांच्या प्रचाराची जोरदार सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये करण्यात आली. यावेळी भाजपाचे अनेक नेते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
शिवाजी महाराज की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात REPUBLICAN voice24 news, आवाज तुमचा बातम्यांची. आता प्रभाग क्रमांक 12 मध्ये आणि प्रभाग क्रमांक 12चे इथे उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा त्यांचा आज प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडलेला आपल्यासोबत उमेदवार आहेत. सर, कशा पद्धतीने तयारी आहे तुमची?
देगलूर शहरामध्ये पाहता भारतीय जनता पार्टीला फार मोठ्या हर्ष उल्हासामध्ये आम्ही कालपासून प्रचाराला लागलो आणि लोकांचा आणि मतदारांचा एवढा मोठा प्रतिसाद आहे आम्हाला. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार लीलावतीताई गंगाधर भांगे त्यांना काल उमेदवारी जाहीर झाल्यापासून आम्ही प्रभागामध्ये जनार्दन बिरादार सर यांच्या नेतृत्वामध्ये काल सकाळपासून फिरत आहोत. जवळपास आम्ही 400 लोकांच्या घरी गेलो. लोकांचा एवढा मोठा उल्हास आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांची सरकार आहे आणि स्थानिक आमदार आमचे जितेश भाऊ अंतापूरकर आणि जिल्ह्याचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब आणि दुसरे नेते अजितजी गोपछडे आज ज्यांचा आज वाढदिवस आहे, यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही देगलूर नगरपालिका मोठ्या ताकदीने आम्ही लढत आहोत. विजय निश्चित आहे आमचा. त्याची आज आम्ही सुरुवात माझ्या ज्या जन्मभूमी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील या तथागत गौतम बुद्ध विहाराच्या नियोजित ठिकाणाहून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकशाहीचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन करून या ठिकाणी आम्ही आज प्रचाराला लागलो आहोत. आमच्या या प्रभागातील तिन्ही कॅन्डिडेट या ठिकाणी आहेत, नगराध्यक्ष पदाचे कॅन्डिडेट आहेत. तुम्ही पाहू शकता की एवढा मोठा जनसमुदाय आमच्यासोबत आहे. विरोधकांना जमा करून लोक आणावे लागत. हे फक्त आमचं कुटुंब आहे. आमचे जे तीन परिवार आहेत त्या परिवाराचा हा कुटुंब आहे. आमचा विजय नक्कीच आहे.
काय सांगाल सर, आज प्रचार आहे तुमचा सुरू झाला आहे.
सर्वप्रथम सर्व महामानवांना वंदन करतो व प्रचार हा आज नाही, आमचा गेला 15 दिवस झाला प्रचार चालू आहे. काल नामांकन दाखल केल्यापासून आम्ही जोरात प्रचारमध्ये उतरलेलो आहोत. प्रभाग 12 मध्ये खूप सुंदर असं वातावरण आहे. सर्व जनतेचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे आणि कालच नामांकनामध्ये आमच्या नगरसेवकांचं तर झालं, पण लीलाताई भांगे यांचं नगराध्यक्ष पदासाठी त्यांचं नामांकन सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून दाखवलेलं आहे, दाखल केलेलं आहे. आणि आमच्या मागे स्थानिकचे आमदार जितेशभाऊ अंतापूरकरजी, जिल्ह्याचे नेते अजितजी गोपछडे साहेब आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांची आम्हाला साथ आहे. त्यामुळे निश्चितच या प्रभागामध्ये आम्ही कोणत्याच विकासासाठी आम्ही राजकारण करू ते विकासासाठी आणि विकासासाठी आम्ही निश्चित कमी पडणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
महिलांचा चांगला प्रतिसाद आहे आम्हाला.
आणि विकास करू आम्ही प्रभाग 12 मध्ये.
या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी आजपासून त्यांचा प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी प्रचार लागले आणि त्याच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते घेऊन ह्या प्रचाराला सुरुवात झाली आणि देगलूरमध्ये येणाऱ्या काळात बघावं लागणार की यांना कशा पद्धतीचे मतदान पडणार आहे. 24 news, Deglur.